I News.
Deola तालुक्यातील मेशी येथे गेल्या महिन्यात झालेल्या धाडसी चोरीचा उलगडा लागत नाही तोच येथे दुसऱ्यांदा भर दिवसा घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज व तीन तोळे सोने लंपास केल्याने या परिसरात नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. सौंदाणे देवळा रस्त्यावर मेशी शिवारात नामदेव वेडू शिरसाट हे आपल्या शेतात राहतात. रविवार दिनांक दहा रोजी सकाळी दहा वाजता शिरसाट हे वाखारवाडी येथे आपल्या बहिणीकडे कुटुंबासमवेत घराला कुलूप लावून कार्यक्रमासाठी गेले असता तेथून तीन वाजता घरी आले तर घराचे कुलूप तोडून दरवाजाची फक्त कडी लावलेली दिसली. शिरसाट यांनी दरवाजा उघडून बघितला तर घरातील कपाट उघडून सर्वच सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यात दोन लाख वीस हजार रुपये रोकड रक्कम व तीन तोळे सोने असा ऐवज चोरीला गेला आहे. शिरसाट यांनी लगेच आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांना बोलावून घडलेल्या प्रकाराबद्दल माहिती दिली. त्यानंतर देवळा पोलीस ठाण्याशी संपर्क केला असता तात्काळ देवळा पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक नंदा पाटील, पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल होत घटनेचा पंचनामा केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नंदा पाटील, हवालदार संदीप चौधरी करत आहेत. मागील महिन्यात अकरा तारखेला देखील मेशी गावात धाडसी घरफोडी झाली होती. त्या घटनेचा शोध लागत नाही तोच ही मोठी घरफोडी झाल्याने पोलिसांसमोर घटनेच्या तपासाचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे.
I News.